या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान सत्ताधारी आमदारांनी अबू आझमी यांच्या वक्तव्यावरून सभागृहात गोंधळ घातला. परिणामी विधिमंडळाचं आजचे कामकाज तहकूब करण्यात आलं. काल विधिमंडळाच्या बाहेर प्रसारमाध्यमांशी बोलताना आमदार अबू आझमी यांनी औरंगजेब हा क्रूर प्रशासक नव्हता असं वक्तव्य केलं होतं. पण असाच वाद दोन हजार नऊ साली देखील झाला होता. दोन हजार नऊ मध्ये आमदारांच्या शपथविधीसाठी विधानसभेचे तीन दिवसीय विशेष अधिवेशन येथे सुरू झाले. तत्पूर्वी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी सर्व आमदारांनी मराठीत शपथ घ्यावी अशी आपली इच्छा असल्याचे व्यक्त केले होते आणि कोणी अन्य भाषेत शपथ घेण्याचा प्रयत्न केल्यास त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशाराही राज ठाकरे यांनी दिला होता. बेजबाबदार वक्तृत्वात मागे पडू नये म्हणून सपा नेते अबू आझमी यांनी आपण हिंदीत शपथ घेणार असल्याचे जाहीर केले आणि मनसेला रोखण्याचे धाडस आहे का विचारले. आझमी हे शपथ घेणाऱ्या सुरुवातीच्या सदस्यांपैकी एक होते आणि त्यांनी हिंदीतून शपथ घेतली. त्यांनी शपथ घेण्यास सुरुवात करताच मनसेचे सर्व तेरा आमदार त्यांच्याकडे धावले. आझमी यांना मनसेने धक्काबुक्की केली आणि मनसेचे आमदार राम कदम आणि रमेश वांजळे यांनी त्यांच्या तोंडावर चापट मारली.